नमस्कार. जी आय पी रेल्वे, लेखक प्रबोधनकार ठाकरे, अभिवाचन अनुराधा कर्वे. मुंबई प्रांतात रेल्वे असावी असा उठाव मुंबईला प्रथम सर जमशेदजी जिजीभाई आणि श जगन्नाथ नाना शंकर शेठ यांनी केला. मुलजी जेठा, मोरारजी गोकुळदास, आदमजी पीरभाई, डेव्हिड ससून वगैरे अनेक नामवंत नगरशेठजींचं अर्थातच त्यांना पाठबळ होतंच. सन अठराशे त्रेपन्नमध्ये ग्रेट इंडियन पेनिन्शुला रेल्वेचा पहिला छोटा फाटा मुंबई ते ठाण्यापर्यंत एकेरी रस्त्याचा तयार झाला. लोखंडी रुळावरून इंग्रज आगीनगाडी चालणार ही कल्पनाच लोकांना मोठ्या अचंब्याची वाटली. अखेर मुहूर्ताचा दिवस जाहीर झाला. दिनांक अठरा एप्रिल सन अठराशे त्रेपन्न रोजी सोमवारी सायंकाळी पाच वाजता पहिली आगगाडी मुंबईहून निघाली. पानाफुलांचे हार, तोरणं, निशाणं लावून दहा मोठे खोलीवजा डबे शृंगारलेले. इंजिनावर इंग्रजांचं मोठं निशाण फडकत आहे. डब्यात गादीच्या खुर्च्या, कोच, त्यावर रेल्वेचे सगळे डायरेक्टर सर जमशेदजी जिजीभाई, नाना शंकर शेठ आणि अनेक इतर नगरशेठ जामानिमा करून बसलेले. बरोबर पाच वाजता आगगाडीनं कूक शिट्टीचा कर्णा फुंकून आपल्या भगभग फकफक प्रवासाला सुरुवात केली. मुंबई ते ठाणे दुतर्फा लाखावर लोक कलियुगातला हा इंग्रजी चमत्कार पाहायला आ वासून उभे होते. ना बैल, ना रेडा, ना घोडा आणि वाफेच्या जोरावर एक नाही दोन नाही तर दहा डब्यांची माळका खुशाल चालली आहे झुकझुक झुकझुक करीत लोखंडी रुळावरून. कमाल आहे बुवा या इंग्रजांची. आधीच अंग्रेज लोक म्हणजे सीता रामाच्या वरदानाने हिंदुस्थानावर राज्य करायला आलेली लाल तोंडाची वानरं, त्यांच्यापुढे कोणाचं काही चालायचं नाही अशा थापा ख्रिस्ती मिशनऱ्यांनी चोहीकडे लोकात फैलावलेल्या. आता तर काय, विस्तव आणि पाणी यांची सांगड घालून इंग्रजांनी वाफेलाच गाडी ओढायला लावलं. छे छे छे, इंग्रज लोक खरोखरच देवावतार. बिचारा बहुजन समाज तर आश्चर्याने थक्कच झाला. मुहूर्तावर निघालेली पहिली आगगाडी ठाण्याला जाऊन मुंबईला सुखरूप परत आली. पण त्या वाफेच्या भुताटकीच्या गाडीत बसायचा लोकांना धीरच होईना. दुसऱ्या दिवसापासून लोकांना मोफत ठाणे ते मुंबई आणि परत नेण्या आणण्याची दौंडी पिटवण्यात आली.
आगगाडीत बसणं धोक्याचं नाही, प्रवास लवकर आणि सुखाचा होतो हे लोकांना पटवण्याची रेल्वेच्या कारभाऱ्यांनी खूप आटापीट केली. पण लोकात भलत्याच कंड्या आणि अफवांचं पीक पसरलं होतं. वाफेची गाडी ही इंग्रजांची विलायती भुताटकी आहे. मुंबईला नव्या इमारती आणि पूल बांधताहेत, त्यांच्या पायात जिवंत गाडायला फूस लावून माणसं नेण्याचा हा साळसूट डाव आहे. असल्या अफवांपुढे शहाणे प्रचारक काय करणार? एक दोन दिवस सरकारी कचेरीतले पांढरपेशे कारकून, व्यापाऱ्यांच्या पेढीवरचे गुमास्ते यांना मुंबई ते ठाण्याला नेऊन परत आलेलं लोकांना दाखवलं. त्यांनी आपले अनुभवही सांगितले. पण तेवढ्यानेही कोणाचंही समाधान होईना. अखेर दर माणशी एक रुपया इनाम आणि मोफत प्रवासाचा डंका वाजवला. पैशाच्या लालुचीनं ठाण्याच्या घंटाळीवरचे आणि मुंबईचे घाटी लोक आगगाडीनं जाऊ लागले का त्यांच्या घरची माणसं आजूबाजूला उभी राहून ठणाण मोकलायची. त्यांची समजूत पाडता पाडता रेल्वेचे अधिकारी अगदी टेकीला यायचे. एकदा ते प्रवासी ठाणे मुंबईची सफर करून सुखरूप परत आले म्हणजे मग चौकशी करणाऱ्यांचे घोळकेच्या घोळके त्यांच्याभोवती जमायचे. रुपयांचं इनाम पुढे आठ आण्यावर आलं, नंतर चार आणे झालं. लोकांचा धीर चेपलासं पाहून इनामं बंद झाली आणि सर्रास तिकीटं चालू केली. एरवीचा ठाणे मुंबईचा बैलांच्या खटार गाडीचा प्रवास म्हणजे तब्बल एक दिवस खायचा. पण आता आता काय, अवघ्या सव्वा तासात ठाण्याचा आसामी मुंबईला येऊ जाऊ लागला. मग मात्र लोकांची झुंबड लागली. इकडे इंजिनियर लोक कर्जत पळसधरीपासून बोरघाट पोखरण्याची योजना ठरवीत असतानाच खंडाळ्याहून पुण्यापर्यंतचा सपाटीचा रेल्वे रस्ता सन अठराशे अठ्ठावन्नच्या फेब्रुवारीत पुरा झाला. दरम्यान मोठ्या थाटामाटानं ओपनिंग शिरोमणी करण्यात आला. खंडाळा पुण्याच्या दरम्यान खडकी आणि तळेगाव अशी दोनच रेल्वे स्टेशनं ठेवण्यात आली. रस्ता एकेरीच होता. बोरघाटाचं काम चाललं असतानाच मुंबई पुण्याच्या रेल्वे प्रवास जारीनं चालू झाला. कसा ती एक मौजच आहे, ऐका. पुण्याची गाडी खंडाळ्याला आली का सगळ्या पॅसेंजरांना तेथून पालख्या, डोल्या, खुर्च्या ने बैलगाड्यात बसवून घाटाखाली खोपवलीला आणायचं. ठाकूर कातकऱ्यांच्या डोक्यावर त्यांच्या सामानाची ओझी द्यायची. सगळा काफिला खोपिवलीला आला का तेथे पुन्हा आगगाडीत बसून झुकझुक करीत खुशाल मुंबईला रवाना व्हायचं. प्रवाशांची ही घाट उतरणीची सुखसोयीनी सरबराई पाहण्याचं कंत्राट मुंबईच्या करशेटजी जमशेटजी नावाच्या एका पारशी व्यापाऱ्यानं घेतलेलं होतं. घाट उतरणीचे चार तास धरून पुणे मुंबई रेल्वे प्रवास अवघ्या अठरा तासात व्हायचा. याचं ज्याला त्याला मोठं नवल वाटायचं.